नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवरती, जिथे मी तुम्हाला आर्टिफिशियल इंटेलिजन्स कसे जग बदलत आहे हे सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ChatGPT आणि Bard या दोन्ही नवीन आणि रोमांचक ए I मॉडेल्सबद्दल सांगणार आहे.
पहिलं आपण बघूया ए आय कसे जग बदलत आहे. ए आय हल्ली जगभरात क्रांती घडवून आणत आहे. हे अनेक क्षेत्रांमध्ये वापरले जात आहे, जसे की आरोग्य, शिक्षण, परिवहन आणि सेवा उद्योग. ए आय हे लोकांना अधिक कार्यक्षम आणि प्रभावी कामे करण्यास मदत करते. ते समस्या सोडवण्याचे आणि निर्णय घेण्याचे नवीन मार्ग देखील प्रदान करते. ChatGPT आणि Bard हे दोन्ही नवीन ए I models आहेत, जे मोठ्या प्रमाणावर डेटा आणि कोडवर प्रशिक्षित केलेले आहे. हे मॉडेल विविध प्रकारचे टेक्स्ट आणि कोड जनरेट करू शकतात, जसे की कविता, प्रोग्रामिंग कोड्स, संगीत, ईमेल देखील तुम्ही याच्या मदतीने लिहू शकता. ते तुमच्या कोणत्याही प्रश्नांचे माहितीपूर्ण पद्धतीने उत्तर देऊ शकतात, अगदी ते खुले, आव्हानात्मक किंवा विचित्र असले तरी. ChatGPT आणि Bardचा वापर कसा करायचा? तर ChatGPT आणि Bardचा वापर करण्यासाठी तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवर जाऊन खाते तयार करणे आवश्यक आहे. एकदा तुम्ही खाते तयार केल्यानंतर तुम्ही सहज जसं आपण बोलतो तसं टाईप करून तुमचे प्रश्नांचे उत्तर मिळवू शकता. ChatGPT आणि Bardचे भविष्य. ChatGPT आणि Bard हे दोन्ही ए I models आहेत, जे की त्यांच्या बिगिनिंग स्टेज किंवा तुम्ही बीटा अवस्था आहेत हे असं पण म्हणू शकता. आणि त्याचं जर तुम्ही यूज करून आता बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की यांची ॲक्युरसी पण खूप भारी आहे. तर ChatGPT आणि Bard यासारख्या ए I models आपल्या जगात आणि आपल्या जीवनात अधिक अधिक महत्वाची भूमिका निभावतील हे नक्कीच. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. ChatGPT आणि Bard यासारखे ए I models कसे जग बदलतात याबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा.